हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत मल्टिपल हेल्थ बेनिफिट्स असणाऱ्या जवसाची चटणी. त्यासाठी इथे मी एक कप जवस घेतलेला आहे. हा जवस आपल्याला स्वच्छ धुवून वाळवून परत आपल्याला हा छान असा रोस्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये वन फोर्थ कप आपल्याला धने टाकून घ्यायचे आहेत व एक चमचा जिरे ॲड करायचे आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर आपले जे जवस आहे ती थोडीशी अशी फुगली जाते, तेव्हा समजायचं की आपला जवस व्यवस्थित भाजलेला आहे. याला कमीत कमी आपल्याला चार ते पाच मिनटं लागतात मंद आचेवर व्यवस्थित भाजण्यासाठी. आता यामध्ये हे व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये तीळ ॲड करून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला यामध्ये दोन चमचे ॲड करायचे आहेत. तुम्हाला माहीतच असेल, फ्लॅक्स सीड्स म्हणजेच जवसमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे की आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात. तसेच खूप न्यूट्रियंट्सचं प्रमाण जास्त असतं. त्याचप्रमाणे यामध्ये फायबरचं, तसेच तुम्हाला जर कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल तर तुम्ही जवसाचा वापर करू शकता. तसेच यामध्ये मी आता या चटणीमध्ये दोन चमचे तीळ टाकून घेतलेले आहेत. हे पण आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत यासोबत. हे व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, त्यामुळे टेस्ट अगदी छान येते. तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे यामध्ये मी दोन चमचे तीळ टाकून घेतलेले आहेत. आता या चटणीमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे न्यूट्रियंट्स, फायबर्स, कॅल्शियम एव्हरीथिंग भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही अशी चटणी नक्की ट्राय करून पहा. आता ही चटणीसाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. त्यामध्ये मीठ, एक चमचा तिखट टाकून हे व्यवस्थित आपण आता मिर मिक्सरच्या साहाय्याने असं दरदरीत वाटून घेणार आहोत. आता ही आपली खमंग अशी छान चटणी तयार झालेली आहे. तशीच ही खूप पौष्टिक पण आहे. तुम्ही अशी चटणी नक्की ट्राय करून पहा व कशी झाली ते नक्की कमेंट करून कळवा. अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.